नमस्कार मित्रांनो, Entertainment worldमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी कलाविश्वातील दिग्गज अभिनेते विजू खोटे यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये अनेक भूमिका अजरामर केल्या. मराठीसह हिंदी चित्रपटांमधून आपल्या अभिनयाचा ठसा उमटविणारे आणि शोले चित्रपटातील कालिया हे पात्र अजरामर करणारे ज्येष्ठ अभिनेते विजू खोटे यांचं वृद्धापकाळाने निधन झालं. नुकतंच एका मुलाखतीमध्ये शुभा खोटे यांनी विजू खोटे आणि त्यांच्या बॉन्डिंगबद्दल भाष्य केलं. त्या म्हणाल्या, मला भाऊ पाहिजे होता आणि त्यासाठी मी देवाकडे कायम प्रार्थना करायचे. माझ्या जन्मानंतर तो 5.25 वर्षांनी झाला. लहानपणी मी त्याला जीवापाड जपायचे. अगदी शाळेत जातानाही मी त्याला प्रोटेक्ट करायचे. पण आम्ही मस्ती देखील खूप करायचो. मुळात तो स्वभावाने गरीब होता. पुढे त्या म्हणाल्या, आम्ही कुठे बाहेरगावी जात असलो तर एकमेकांना फोन लावून सांगायचो. अगदी शेवटपर्यंत आमचा संवाद चालू होता. अभिनेत्री शुभा खोटे यांनी आपल्या भावाच्या मृत्यूबद्दल देखील भाष्य केलं. त्या म्हणाल्या, एखादा प्रॉब्लेम असला तरी आम्ही एकमेकांसोबत बोलायचो. अजूनही मालिका वगैरे बघताना तो समोर दिसला तरी मला खूप त्रास होतो. त्याच्याशिवाय मला कोणीच नव्हतं. आता फक्त माझी मुलगी आहे, जे माझं रक्ताचं नातं आहे. तेव्हा मला आता बरं वाटत नाहीये, मी लवकरच जाणार असं बोलायचा. मी म्हणायचे, असं बोलू नको, तुझ्याशिवाय माझं कोणीही नाही. अखेरच्या दिवसात त्याला खूप त्रास सहन करावा लागला. डायबिटीज झालं होतं, हार्टचं ऑपरेशन झालं आणि मग त्याच्या किडनीत पाणी झालं. हे शेवटच्या दिवसात खूपच वाढलं. काही खात नसल्यामुळे मी त्याला भेटायला गेले. मला आठवतंय तेव्हा शेवटचं त्याने काहीतरी खाल्लं असेल. त्याला म्हटलं, लवकर बरा हो, आपल्याला गोव्याला जायचं आहे. कधी असं वाटलं नाही तो इतक्या लवकर जाईल. या मुलाखतीत आपल्या भावाबद्दल बोलताना शुभा खोटे भावूक झाल्या. तर मित्रांनो, आपल्यांना दिग्गज अभिनेते विजू खोटे आवडतात का? कमेंट करून नक्की कळवा.